जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आपण अशा एका पवित्र आणि भक्तिभावपूर्ण परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत, जिला पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी लाखो भाविक दरवर्षी एकत्र येतात. ती म्हणजे आषाढी वारी आणि आषाढी एकादशी. चला तर मग या पवित्र यात्रेचा इतिहास, महत्त्व आणि भक्तिमय अनुभव आपण जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस एकादशी व्रत म्हणून पाळली जाते आणि विष्णू किंवा पांडुरंगाच्या उपासनेसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी लाखो भाविक या दिवशी पंढरपुरात एकत्र येतात. यालाच आषाढी वारी म्हणतात. भक्त विठ्ठलासमोर उभा राहून म्हणतो, माझे मस्तक तुझ्या पायावर आहे देवा. वारी ही परंपरा संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांपासून सुरू झाली. या संतांनी भक्तीचा मार्ग सर्वसामान्य जनतेसाठी खुला केला. संत तुकाराम महाराजांची पालखी देहू गावातून तर संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदी येथून निघते. या दोन पालख्यांबरोबर हजारो वारकरी पायी चालत टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली आणि तुका म्हणे या जयघोषात पंढरपूर गाठतात. वारी ही केवळ यात्रा नाही, ती एक भक्तीचा महासागर आहे. वारीमध्ये भाग घेणारे वारकरी अत्यंत साधेपणाने, शिस्तबद्ध पद्धतीने हरिनामाचा जप करत चालतात. वारीत कोणताही भेदभाव नसतो. जात, धर्म, वय, लिंग हे सगळं बाजूला ठेवून सर्व एकत्र चालतात. वारी म्हणजे समाज शिक्षणाची शाळा आहे. इथे समानता, सहकार्य, संयम, शिस्त आणि भक्ती शिकवली जाते. एकमेकांची मदत करणे, हरिपाठ करणे, एकमेकांना सन्मान ठेवणे हे वारीचे खरे संस्कार आहेत. वारीचा अंतिम टप्पा म्हणजे पंढरपूर. येथे भीमा नदीच्या काठावर असलेले श्री विठोबा मंदिर हे वारकऱ्यांचं देवस्थान आहे. विठोबा म्हणजे भगवान विष्णूंचं रूप आहे, पण त्यांचा भक्तांशी असलेला प्रेमळ संबंध याला वेगळं करतं. जग बदललं, तंत्रज्ञान आलं, पण वारीची भक्ती अजूनही तशीच आहे. आजही लाखो लोक इंस्टाग्राम, यूट्यूबवर वारीचे व्हिडिओ पाहतात, पण प्रत्यक्षात पायी वारी करणं हा अनुभव शब्दात सांगता येत नाही. वारीतून मिळणारा आध्यात्मिक आनंद, मनाची शुद्धी आणि विठोबाच्या चरणी समर्पण हे जीवनाला दिशा देतं. म्हणूनच ही परंपरा हजारो वर्षांपासून आजही जिवंत आहे.